ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडच्या विकासासाठी आमदार यड्रावकर यांच्याकडून भरघोस निधी. दत्तवाड काळमवाडी वसाहतीच्या अंतर्गत रस्त्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून 25 लाख निधीतून काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्याचे उद्घाटन आमदार यड्रावकर यांच्या हस्ते पार पडले. तसेच गांधी चौक ते शिरदवाडी या घरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणासाठी 18,72,000 रुपये इतका भरघोस निधी मंजूर केलेला रस्ता व त्याचबरोबर बौद्ध वसाहतीमधील काँक्रिटीकरण रस्त्याचा उद्घाटन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यापुढेही दत्तवाडच्या सर्वांगीण उर्वरित विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार यड्रावकर यांनी लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमावेळी दिली.
यावेळी सरपंच अनिता कडाके, गुरुदत्त शुगरचे संचालक बबनराव चौगुले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धन्यकुमार सिदनाळे, BY Shinde, Tanaji Mohite सरकार, अशोक पाटील, माजी सरपंच संजय पाटील, ॲडव्होकेट सुरेश पाटील, नूर काले, कल्लाप्पा कडाके, लाला मांजरेकर, दिलीप चव्हाण, भाऊसो चौगुले आणि गावातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.